नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SAHYADRI CAREER ACADEMYच्या यूट्यूब चॅनलवरती तसेच ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मी काही मॅथचे एक दोन एक्झाम्पल देत आहे. पहिलं एक्झाम्पल मी सोडून देत आहे आणि दुसरं एक्झाम्पल तुम्हाला सोडवायचं आहे. तर पहा, या ठिकाणी पहिलं एक्झाम्पल आहे, मिश्रणावरती आहे. 50% अल्कोहोल, उदाहरण एकदा नीट वाचून घ्या. 50% अल्कोहोलचे जे मिश्रण आहे हे मिळवण्यासाठी 40% अल्कोहोलचे मिश्रण 60% अल्कोहोलच्या मिश्रणात कोणत्या प्रमाणात मिसळावे लागेल असं म्हणतात. म्हणजे काय, 50% अल्कोहोलचे जे मिश्रण मिळवण्यासाठी एक मिश्रण आहे 40% आणि दुसरं मिश्रण आहे 60%, तर हे दोन्ही एकत्र केल्यानंतर 50% मिश्रण तयार होईल. तर अशा स्वरूपाचं मिश्रण तयार करण्यासाठी या चार पर्यायांपैकी असं म्हणणं आहे त्यांचं का कोणतं जे गुणोत्तर आहे ते गुणोत्तर त्या ठिकाणी योग्य असेल. मग पहा, एकदम सोपं असतं, एलिगेशन पद्धत म्हटली जाते याला बाळांनो. पहिल्यांदा दिले तुम्हाला किती, 40%. इकडे लक्ष द्यायचं सर्वांनी. पहिल्यांदा आपल्याला देण्यात आलेले बाळांनो 40%, या ठिकाणी तुम्ही लिहिले 40%. ओके, नंतर म्हणतात किती आहे, 60% मिश्रण आहे. सेकंड जे मिश्रण आहे बाळांनो 60% आहे, 60%. आणि या दोन्हींचं मिश्रण एकत्र केल्यानंतर ते म्हणतात का आम्हाला काय पाहिजे, 50% मिश्रण मिळायला पाहिजे. ओके, अशा स्वरूपाचं हे 50% असेल. मग पहा, या ठिकाणी 40% आणि हे 60% हे दोघं एकत्र केल्यानंतर कितीचं मिळायला पाहिजे, 50%चं. तर ते गुणोत्तर काय असेल अशा स्वरूपाचं विचारतात. मग पहा बरं, यांचा अशा स्वरूपाचं पद्धतीने मांडून घ्यायचं एकदम सरळ सरळ. 60 मधून 50 वजा करा, किती शिल्लक राहतील बाळांनो, 10 राहतील. ओके, त्याच्यानंतर 50 मधून 40 वजा करा, किती शिल्लक राहतील बाळांनो, 10. म्हणजे इकडे 10 इकडे 10, 10 न 10ला भाग दिला, 10 1 10, 10 1 10. म्हणजे कोणत्या प्रमाणात 40 आणि 60 हे मिश्रण त्या ठिकाणी एकत्र केल्यानंतर 50% होईल. तर ऑप्शन क्रमांक 1 त्या ठिकाणी 1:1 या प्रमाणात, म्हणजे 40चं पण 1:1 1 आणि 60चं पण काय 1 असणार आहे. अशा प्रकारचं हे अतिशय सोपं उदाहरण आहे. पुढलं उदाहरण तुम्ही सोडवायचं आहे. ओके, आणि कमेंट बॉक्समध्ये त्याचं उत्तराचं उत्तर टाकायचं आहे. या ठिकाणी 70% प्रति किलोचा चहा आहे, त्यानंतर 49 रुपये प्रति किलो चहा सोबत कोणत्या प्रमाणात मिसळावा जेणेकरून मिळणाऱ्या मिश्रणाची खरेदी किंमत ही 63 रुपये किलो होईल. सर्वांनी या प्रश्नाचं उत्तर जे असेल ते कमेंट बॉक्समध्ये टाकायचे. पर्याय खाली तुम्हाला चारही दिलेले आहे. ओके, जर अशा स्वरूपाचे व्हिडिओ आवडले असेल तर ते लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.